पुण्यातील एकानं आपल्या घरी मराठा आरक्षणाचा देखावा तयार केलाय. या देखाव्यात manojjarange patil यांनी केलेल्या आंदोलनाचा संपूर्ण प्रवास हा दाखवण्यात आलाय. हा देखावा पाहण्यासाठी सध्या मोठी गर्दी होते. तर गुरुवार पेठेतील आपल्या घरी किरण चव्हाणांनी हा देखावा तयार केला असून त्यांचं पुणेकरांकडून सध्या कौतुक होताना दिसतंय. या सर्व देखाव्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
गणेश उत्सवाची धामधूम सर्वत्र पाहायला मिळते आणि पुण्यातल्या गणेशोत्सवाचं मुख्य आकर्षण असतं ते गणेशोत्सवातले देखावे. सार्वजनिक गणेशोत्सवाबरोबर घरातले गणेशोत्सवाचे देखावे सुद्धा मोठे आकर्षक असतात आणि तसाच देखावा पुण्यात सादर करण्यात आला आहे. ज्या व्यक्तीच्या आंदोलनाने महाराष्ट्राचं राजकारण समाजकारण ढवळून निघालं त्या manojjarange पाटलांचं आंदोलन हा महाराष्ट्राचा केंद्रबिंदू होतो आणि त्याच आंदोलनाचा सगळा प्रवास जो आहे तो देखाव्यातून या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. अगदी manojjarange जेव्हा उपोषणाला बसले होते ते ज्या पद्धतीने उपोषण करायचे, त्यांची रचना कशी होती, ती सगळी जी आहे ती या देखाव्यामध्ये साकारण्यात आलेली आहे. आंतरवाली सराटीचं ते मंडप असेल, तो स्टेज असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ती मूर्ती असेल, ते सर्व काही जे आहे ते सगळी परिस्थिती काय होती नेमकी आंदोलनाची, लोक कसे बसायचे, हे सगळे जे आहे ते हा देखाव्यामध्ये सादर करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांना मिळालेला प्रतिसाद आणि त्यानंतर मनोज जरांगेंचं जंगी स्वागत झालं. महाराष्ट्रामध्ये मोठा दौरा करण्यात आला. त्या दौऱ्यात जेसीबीचा सुद्धा वापर करण्यात आला. त्या जेसीबी सुद्धा आपल्याला इथं दिसत आहेत, मोठे टेम्पो दिसत आहेत, ॲम्ब्युलन्स, पोलीस गाडी, जेवढा कानवा manojjarange यांना असतो त्या सगळ्याची जी रचना आहे ती यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. काय वाटलं तुम्हाला हा देखावा सादर करावा?
नमस्कार, मी किरण दीपक चव्हाण, राहणार त्र्याण्णव गुरुवार पेठ. अ, दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करत असतो. यावर्षी अ, एक maratha लाख maratha manojjarange patil यांचा देखावा सादर केलेला आहे.
काय हाच देखावा यावर्षी का निवडला, म्हणजे काय वाटलं तुम्हाला?
अ, मग ह्या वर्षी अ, द कित्येक दिवस अ, लढा चालू आहे, मराठ्यांचा <coughs> लढा चालू आहे, तर अ, ह्यात थोडी मदत म्हणजे एक अ, सामाजिक अ, देखावा म्हणून म्हणजे लोकांपर्यंत पोचावा <coughs> म्हणून हा देखावा सादर केलेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.